गार्डन आहे. तर आता नाही केलं तरी गार्डनमध्ये पोहोचलो आता. कपल आहे, पाहू शकता.
पेरूचा फ्लेवर, गोवा पिंक.
हा कुठला मॅडम फ्लेवर? बटरस्कॉच. फ्रूट बार आहे, बघूया टेस्ट.
खरंच खूप छान आहे.
मस्त आहे मोहितो. तर मित्रांनो मस्त टेस्ट आहे मोहितोची. तर मित्रांनो केशर फ्लेवर
सेफ्टी बेल्टनी फलेरो चॉकलेट काढू शकता. रेन आहे.
वगैरे पाहू शकता. तर कमलं सुद्धा आहेत
लहान मुलांसाठी तर खेळण्यासाठी खूप मजेशीर आहे.
आहे स्ट्रॉबेरी आणि क्वालिटी पण चांगली आहे. तर मित्रांनो आलात तर इथे मॅप्रो गार्डनच्या उजव्या साईडला
वालाचे गोला आणि शेंगा आमटी.
आमटी. तर मित्रांनो मस्त आज महाबळेश्वरचं हे जेवण आहे आणि आज वस्ती आमची.
पुढचा प्रवास.
नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेन्टिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे ते म्हणजे आमच्या Happy family ग्रुपची पिकनिक आहे त्याचा व्हिडिओ. तर पाहणार आहोत ते म्हणजे मॅप्रो गार्डनमधला व्हिडिओ. तर मित्रांनो आम्ही सर्व Happy family आज आलेलो आहोत, दर्शन वगैरे झाले आणि आता मॅप्रो गार्डन आहे. तर आता नाही केलं तरी आता साडेसहा वाजलेले आहेत मित्रांनो. तर आम्ही जवळजवळ साडेसहाला आता सुरुवात केलेली आहे पाहायला. तर बघूया आता आपण आतमध्ये काय काय आहे. तर थोडा एन्जॉय आणि थोडक्यात काय व्हिडिओ आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न आहे, कारण कारण सर्व फॅमिली असली की एवढा व्हिडिओ बनवण्यात थोडा त्रास होतो, कारण लक्ष वगैरे टाकायला लागतं लहान मुले वगैरे सर. तर खूप मजेशीर व्हिडिओ आहे मित्रांनो मॅप्रो गार्डनमधला. चला तर मग व्हिडिओ पाहूया. तर मित्रांनो आता आम्ही पोचलेलो ते म्हणजे महाबळेश्वरला आणि आता आम्ही उतरलो आहोत आणि थांबलो आहोत आता इथे म्हणजे मॅप्रो गार्डनला आता आम्ही चाललेलो आहोत. तर Happy family आमची मस्त आनंदित खुश आणि पाहू शकता. तर आता मॅप्रो गार्डनमध्ये आपण काय काय ते सर्व पाहणार आहोत आणि त्याची काय थोडक्यात माहिती असेल ती आपण देणार आहोत.
हा एक कमी आहे बघा, मोजा नीट मोजा. तेरा माणसं आहेत का मोजा.
कोण झालंय, कोण राहिले काय?
हा एक माणूस राहिले, तेरा माणसं नाही.
चला तर मग मस्त ना, एकदम व्यवस्थित आहेत ना सर्व? चला मग आता मॅप्रो गार्डनला ना, चला मॅप्रो गार्डनला तर जाऊया. तर मित्रांनो आता मी इथं आलो म्हणजे पूर्ण मॅप्रो गार्डनमध्ये पोहोचलो होता. आता आपण काय काय आहे ते सर्व जसं आपण पाहिलेलं आहे त्या पद्धतीने आता काय काय आहे ते आपण पाहणार आहोत पूर्ण व्हिडिओमध्ये.
Make your own.
चला तर मग. तर इथे आपल्याला जो चॉकलेटांचा म्हणजे फेलेरो रेन तो आपण पाहतो, तो इथे आपल्याला म्हणजे इथे उभं केलं जातं लहान मुलं. आणि इथे उभं केल्यानंतर जे इथं वरून जी चॉकलेट आपली पडतात फलेरोची, ते आपल्याला म्हणजे आपल्या टी शर्ट असो किंवा शर्ट काय असेल तर त्याच्यात आपल्याला जेवढे राहतील ती आपण घेणार आहोत. म्हणजे वन नाईंटी एट तर हे आहे त्याची. तर बघू आणखीन आपण पुढं काय काय आहे ते.
तर हे नवीन कपल आहे, पाहू शकता स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी मध्ये आमचा मुलगा गेलेला आहे.
हे नवीन कपल मध्ये नवीन माणूस आलेला आहे.
तर असं आहे आतमध्ये, मस्त आहे. बघूया आणखीन काय काय पुढे पाहतच राहणार आपण व्हिडिओ. तर मित्रांनो आता फोटोकॉपी इथली स्ट्रॉबेरीतली झाली, रेन पाहिला. तर आता इथे जाताना बघा सुंदर अशी बारीक बारीक फुले वेगवेगळ्या प्रकारची आणि स्वच्छता सुद्धा चांगली आहे एकदम व्यवस्थितपणे. तर आपण पूर्ण अजून पाहणारच आहोत, ही तर सुरुवातच आहे. मॅप्रो गार्डन मॉलमध्ये सुद्धा आता आपण काय काय आहे ते बघूया आणि खरेदी वगैरे करूया.
त्याला हे घेऊन खरेदी करायला जातो.
चला तर मग काय घेतात म्हणा, जा तिथं राजा, काय काय घेतात तर ना. तर मित्रांनो मँगो आणि स्ट्रॉबेरी, चे चेरी वगैरे सर्व आपल्याला फ्लेवर्स आहेत. तर आपण टेस्ट वगैरे सर्व करणार आहोत. तर बघूया थोडक्यात. तर मित्रांनो मंथननी तर धमालच केलेली आहे. शॉपिंग ट्रॉली आहे ते घेऊन फिरतच आहे. तर कुठे आता गेला आहे त्याला शोधायला पाठवलं आहे, त्याच्यातच धावत आहे. आणि प्रत्येक लहान मुलं तर प्रत्येक मुलांच्या हातात ट्रॉली वगैरे आहे ती आणि घेऊन फिरतच आहे शॉपिंगची. तर मित्रांनो प्रत्येकजण इथे फ्री टेस्ट करून खरेदी करत आहेत. तर ती आपण सुद्धा आता करणार आहोत. तर आपली Happy family खरेदी करत आहेत, ते बघा पाहू शकता समोरच. काय घेता? टोमॅटो, टोमॅटोच आहे, टोमॅटो केचप आहे ते. तर बघू आपण काय काय ते थोडक्यात मित्रांनो. चला, कारण पण काय एवढा काय व्हिडिओ नाही करणार, थोडा जेवढा होईल, कारण जास्त व्हिडिओ करायला जास्त तेवढा वेळ पण नाही आहे. त्यामुळे थोडक्यात आम्ही काय घेतो ते आपल्याला दाखवण्यात येतं. मस्त आहे पण मित्रांनो, फक्त बाकी काय इथे गार्डनमध्ये काय नाही, फक्त जे आपण बोलतो गार्डनमध्ये म्हणजे जे वेगवेगळे फ्लेवर सर्व असे आहेत, ice cream flavour, rose flavour, असं लेमन फ्लेवर, असं वेगवेगळे आहेत मित्रांनो. आणि इथे मिक्स फ्रूट जाम आहे.
जाम आहे माझा. दोनशे सत्त्याण्णव
तर बघूया आणखीन पुढं काय काय आहे. बघा भाऊ काय काय घेता.
हे का आमचं बास्केट निघालेलं आहे.
हा एक आहे वरण्याचं चालू आहे, अजून आम्ही काय भरले नाही, फक्त आता थोडा निघणार नाही.
पूर्ण भरल्याशिवाय आम्ही इथून निघणार नाही.
मित्रांनो मंथन आणि प्रणाली आता कोणता आहे? एक आहे
Orange, orange flavour, orange flavour jam.
orange, Orange jam. तर स्ट्रॉबेरी जाम आहे, हा पायनॅपल आहे.
आणि हा मँगो, हा पायनॅपल.
कितीला आहे ते बघ?
ह्याची किंमत किती आहे? दोनशे सत्त्याण्णव रुपये.
दोनशे सत्त्याण्णव आहे. तर बघूया आता
ए मंथन, कोणता घेतला?
मंथन इकडे बघूया.
कोण पडणार घरी? मी तर एकटा घरी.
हा कुठला आहे? किवी, केवीचा आहे, केवी फ्लेवर आहे.
ज्यूस आहे, ज्यूस. हा केवी फ्लेवर, हा ग- गवा पेरूचा फ्लेवर, गवा पिंक गवा.
हा हा हा
हा मँगो फ्लेवर. आपल्याला कोणता घ्यायचा आहे?
हा कुठला मॅडम फ्लेवर? बटरस्कॉच. आणि तो बघ मंथन घे बटरस्कॉच आणि गवा फ्लेवर.
कितीला बॉटल आहे?
बघ पिलास काय, कसं आहे?
मस्त बटरस्कॉच लय मस्त, मस्त, खूप मस्त लागतं, मस्त.
हा घे, घे.
हम्म.
ते का काय मित्रांनो फ्रूट बार आहे, बघूया टेस्ट कसं आहे.
कोणता फ्लेवर आहे?
अहो ते ह्याच्यातलं आहे, काय म्हणतात, पेरूचा मसाला आहे तो. पेरूचा मसाला, दुसरं काय नाही.
आहे मस्त आहे बाय, मस्त लागतो फ्रूट बार मस्त आहे.
घेऊया मग आपण. हा
चला तर मग आता आपण घेऊया. तर मंथन बाकी खरेदी चालूच आहे मित्रांनो.
हो ठीक आहे.
चला तर बघू आणखीन मॅप्रो गार्डनमध्ये आपण काय काय स्टॉलमध्ये भेटते ते खरेदी करूया. तर मित्रांनो खाकडा आहे, अं, जिरा खाकडा,
असा हात पुढं कर फक्त.
ठीक आहे,
जिरे घी
नाही ना, हा हाच दे हा.
ठीक आहे.
घी आणि थ्री टेस्ट आहे हे सर्व.
मला हा द्या. मला पण हा दे.
तर अं, आपली मंडळी टेस्ट करत आहेत.
हा हा एक मिनिट हा.
काय कोमल,
बघते असं टेस्ट करू पहिले कसं आहे ते.
सोना कसं आहे? हा खाकडा मस्त आहे. तर अं, मित्रांनो एक एक टेस्ट करत आलो आणि एक एक घेत आलो आम्ही. अं, कोमल कसं आहे?
एकदम खरंच खूप छान आहे, मस्त आहे.
मस्त आहे. चला तर मग घेऊया.
काय करत होते मस्त.
भूषण,
टेस्ट करा जाऊ
वर्णेश आणि रंजना काय घेतलं?
आम्ही हे घेतले मक्याचे
काय आहे
चॉकलेट सिरप आणि स्वीट चिल्ली आहे.
हे? स्वीट चिल्ली आणि चॉकलेट सिरप आहे. अं,
कॉर्न चीज.
ते पूर्ण
आईस्क्रीम वर टाकायला मस्त आहे ना ते.
तर बघूया मित्रांनो, आणखीन आपण पुढे टेस्ट करणारच आहोत.
खायला
कोकण काय मॅडम आहे?
नाचोज, नाचो चीज आणि स्वीट चीज.
हा नॅचरल चीज आणि स्वीट चीज असं काय आहे. तर बघूया खाऊन, आणखीन पुढे बघूया कुठला आहे, कुठला फ्लेवर आहे? मोहितो. तर मित्रांनो मस्त टेस्ट आहे मोहितोची. आणखीन आपण पुढे पाहणार आहोत. तर बाकी आपलं झालेलं आहे घेऊन.
तो हा फ्लेवर आहे.
मोजितो
तर हा केशर फ्लेवर आहे आणि तो संपला होता, तर तो आता बनवत आहे. तर बघा कसा बनवतात, काय काय दुधामध्ये बनवतात, तर किती लिमिटमध्ये असतात गोष्टी त्या, ते सर्व आपल्याला त्या बॉटलवरती आहे सर्व लिहिलेलं. तर त्याची माहिती वगैरे आपण काढली, पण थोडक्यात आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर जास्त व्हिडिओ होईल म्हणून जरा शॉर्टमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला तर ह्याची टेस्ट बघूया कशी आहे ती. मी बघतच आहे सध्या. मला केशर म्हणलं म्हणून मी थांबलेलो आहे, कारण केशर मला खूप आवडतं, त्यामुळे मी थांबलो आहे. आणि सर्व तिथं बाजूला माझ्यासुद्धा आहेत, तिथे सुद्धा सर्व साईडला उभीच आहोत आम्ही. तर कधी तयार होतं त्याचा आम्ही वाट पाहत राहिलेलो आहोत आणि बहुतेक आता तयार झालेलं आहे, कारण ते कसं व्यवस्थितपणे मिक्स वगैरे करायला लागतं दुधामध्ये. तर झालेलं आहे, तयार. बघूया आता टेस्ट कशी आहे ती. तर आता हे सर्व आपले आहेत, ज्यांना सर्वांना पहिले आधीच उभे आहेत तर त्यांना पहिले घेऊन जातो. तर हा आहे त्याचा डब्बा, ह्याच्यामध्ये बॉटल असतो आणि ह्याच्यातून ते सर्व मिक्स दुधामध्ये करायला लागतं. तर आता झालं, चालू झालेलं आहे. तर आपले हे सर्व वेटिंगला होती, त्यांनी आता सुरुवात केलेली आहे प्यायला.
तर मित्रांनो केशर फ्लेवरमध्ये आहे सर्व. तर बघूया आपण कशी टेस्ट आहे ती.
कसं?
मस्त आहे एकदम. केशरचं मला भरपूर आवडला, कारण बाकी याच्यापेक्षा मला केशर तर खरंच केशर मस्तच वाटतंय, मस्तच आहे केशर.
मी पिते एक घ्या पकडा.
तर मित्रांनो प्रणाली सुद्धा येतात, कारण केशरचा फ्लेवर अति उत्तमच वाटला मला. तर तर हा तर नक्की बॉटल आपण घेऊन जाणार, कारण मस्त वाटला एकदम. चला तर मग आणखीन पुढं काय काय ते बघूया.
जो बोलतो ना आपण फलेरो रेन, तर हा जो पडतो तो चॉकलेटांचा पाऊस, तो हाच आहे. तर मित्रांनो तिथे आपण पहिलं पाहिलं तिथे नव्हतं इथे, तर इथे आता ही एक आलेली आहे, त्याही स्वतः केलेलं आहे.
तर असे पाऊस रेन पडतो
तर बघूया ट्राय. तर तिने काय केलं, हातामध्ये केलं. तर हातात नसतं करायचं, ते कपडा आपला असतात तिच्या विषयात ते घ्यायचं असतं, त्याच्यात ती चॉकलेटं पकडायची असतात.
फलेरोचा.
तर आता आपण पाहणार आहोत कशी चॉकलेटं काढतात ते. ते तिला आता सेफ्टी बेल्ट लावलेली आहे आणि असं मशीनद्वारे सर्व केलं जातं. तर हे आपल्याला जे चॉकलेटांचे जे पॅकेट आहे ते आपल्याला तोंडात पकडायचं असतं, पण तिने पकडले ना अजून मित्रांनो. तर अशी चॉकलेट आपल्याला पकडून सर्व घेऊन यायचं आहे ट्रेमध्ये. तर अशा पद्धतीने. तर ही मोठी आहे मुलगी मित्रांनो. आपण आता मंथनसुद्धा करणार आहे, ते सुद्धा पाहणार आहोत. तर मंथनचा आता नंबर चालू आहे, तर नंबरला आहे मंथन. बघूया किती चॉकलेट काढतोय. मंथनला आता सेफ्टी म्हणजे लावत आहेत आणि आता त्या हुकामध्ये अडकून आपल्या चॉकलेटमध्ये मशीनद्वारे सोडणार आहेत. तर आता मंथन आपला चॉकलेट किती काढणार आहेत तर आता ते बघूया आपण. तर किती किलो काढतोय चॉकलेट त्याची आता सर्व Happy family आमचा ग्रुप बाजूलाच आहे, सर्व पाहतच आहेत मित्रांनो. तर बघूया आता मंथनला आता लटकवलेलं आहे आणि सेफ्टी बेल्टवर आणि आता काढायला चाललेलं आहे मंथन.
बघूया आता मंथन किती काढतोय.
तरी बरीच घेतली, दणका भेटेल आता. या या मस्त.
आमची Happy family ग्रुप खुश आहे. मंथननी चॉकलेट काढलेले आहेत. बघूया आता किती किलो आहेत ती आपली चॉकलेट. इथे काढलेली चॉकलेट असते ते वजन करतात. तर आता मंथननी किती चॉकलेट काढली त्याचं इथं वजन आता करणार आहे की बघूया आपण किती काढली मंथननी चॉकलेट. तर मंथन सुद्धा आहे तिथंच. तर अर्धा किलो मंथननी चॉकलेट गेले. मस्त मंथननी चॉकलेट काढलेली आहेत. तर आता आपण पुढे बघूया गार्डन. आता आम्ही आलेलो आहोत गार्डनमध्ये.
तर मित्रांनो असे पाणी वगैरे सर्व आहे, त्याच्यात कमलं वगैरे पाहू शकता. तर कमलं सुद्धा आहेत त्याच्यात आणि एक गार्डन आहे साईडला, मस्त फुलं वगैरे आहेत बागा, मस्त छान आहे मित्रांनो, पाहण्यासारखं आहे. तर हा
फिरता फिरता मला धबधब्यासारखं दिसलं तर मी इथे आलो. राईट साईडलाच होता. तर त्याच्यामध्ये फिश आहेत आणि मासं वगैरे आहेत आणि किती मस्त आहे बघा, पाहू शकता. तर फुलं वगैरे असं आहेत आणि आतमध्ये ते खरंच बघण्यासारखं. तर मित्रांनो असं पाहायचं असेल तर दिवस पूर्ण मॅप्रो गार्डनला पाहिजे आपल्याला. आईस्क्रीम, पिझ्झा वगैरे सर्व इथं मिळतं. तिथे थांबलो ना आम्ही, पुढे निघालो. ते फुल आहे, इथे मजा मस्ती केली मंथननी वगैरे सर्व. तर पुढे आणखीन गेल्यानंतर इथे सुद्धा आपल्याला लहान मुलांना जम्पिंगसाठी सर्व काय आहे, तिथे सुद्धा मजा मस्ती चालू होती सर्वांची. तर खरंच लहान मुलांसाठी नक्की ते मजेशीर आहे मित्रांनो. जर यायचं असेल तर दिवसभर यायला पाहिजे. लहान मुलांची खूप हौस म्हणजे मजेशीर, पुन्हा म्हणजे पैसा वसूल होतो मित्रांनो इकडे आल्यानंतर.
इकडे उड्या मार, उड्या मार, उड्या मार. ये ये इकडे, इकडे मामाकडे, मामाकडे.
मार उडी.
काय वेगवेगळं खाण्यासारखं आहे तिथे, स्वीट, पिझ्झा खूप सारं आहे. तरी काही आम्ही बघितलंच नाही कारण वेळ नाही, कारण आम्हाला रूमसुद्धा शोधायचे होते. तर आम्ही निघालो मित्रांनो. हे बघा Happy family सर्व.
चला तर आता आमचं मॅप्रो गार्डन बघून झालेलं आहे आणि आता पुढचा प्रवास आता.
हे त्याला आवाज आहे.
हाय शिवन्या, हाय.
हाय.
चला तर आता पुढचा कुठला आपला आहे बघूया आता सनसेट पॉइंटला.
आता सनसेट पॉइंटला चाललो आम्ही, बघायला पटकन.
तर Happy family ग्रुप आता निघालेला आहे. चला तर मग मित्रांनो आणखीन पुढे पाहूया.
किती घ्यायचे सर तुम्हाला?
तर हे मित्रांनो स्ट्रॉबेरी कशी आहे?
दोनशेला किलो.
दोनशे रुपये किलो आहे. काही कमी नाही काय?
जास्त घेतली तर करू की कमी.
कमी करा तरी थोडं.
ते तेवढंच, त्याच्यापेक्षा लास्ट.
म्हणजे एकशे वीस घेतलं आता.
नाही,
हा, असं ते घे.
मी दोनशेला विकते मी.
तर मित्रांनो आता आम्ही इथून स्ट्रॉबेरी घेतली आहे ताईंकडून. तर मस्त एकदम आहे स्ट्रॉबेरी आणि क्वालिटी पण चांगली आहे. तर मित्रांनो आलात तर इथे मॅप्रो गार्डनच्या उजव्या साईडला जातावेली आपण स्ट्रॉबेरी घेऊ शकता. तर आम्ही आता सर्व तिघाही खरेदी केलेली आहे इथे. तर आपल्याला ताई त्याची माहिती सांगतात कशी ठेवायची, जर आपल्याला जर लांब जायचं असेल तर ती कशी ठेवायची, कशी ठेवायची ताई?
तुम्हाला जर जास्त दिवस ठेवायचे असेल ना तर मागचावाला पाला काढून तुम्ही फ्रीजमध्ये नॉर्मल टेम्परेचरवर ठेवू शकता.
हां हां
आणि जस्ट जर खायचे असेल तर फ्रीजमध्ये ठेवायची काही गरज नाही. आणि अम, तुम्हाला ह्याचा मिल्कशेक बनवायचा असेल तर मागचा म्हणजे जास्त संपत नसेल किंवा अ, शिल्लक राहिले असेल किंवा नॉर्मल नरम पडले असेल तर आपण फेकून देतो.
हां हां हां
तर फेकून नाही द्यायची. स्ट्रॉबेरी स्किन लूज असतं, त्यामुळे बाहेरून अशी लूज दिसते. कट करून बघायची सुरीने, आतून स्ट्रॉबेरी चांगली असते.
आत आतमध्ये चांगले असतात. हां
तर तिचं मग अशी बाहेरून लिबलिबीत दिसते, आतून कट करून बघायची, स्ट्रॉबेरी चांगली असते. तर मग हिचा ना मागचा वाला पाला पूर्ण काढून स्वच्छ धुवून साखर दूध विलायची घालून मिल्कशेक होतो.
चांगले असते असे. हां हां ओके, thank you ताई माहिती दिल्याबद्दल याच्या थोडी.
खूप छान मिल्कशेक होतो.
तर आता आम्ही निघालेलो आहे, तर कधी आलो तर नक्की आम्ही तुमच्याकडे पुन्हा येऊ, भेटू. हां चला, thank you.
नक्कीच नक्कीच. Thank you.
ते नको नको, ते आपले राहणार नाही, उद्या राहणार नाही ते.
मित्रांनो आता आम्ही आलेलो होतो व्हॅनिला पॉईंटमध्ये. तर आता घोडा वगैरे सवारी सर्व आहे इथे, ते आपण पाहणार आहोत आणि बोटिंगसुद्धा आहे. तर बघू आता थोडक्यात आपण मित्रांनो पाहणार आहोत. चला तर मग आपली Happy family चाललेली आहे, बघूया पाहूया काय काय आहे ते आणि तुम्हाला दाखवण्याचा एक प्रयत्न आहे. तर तर बोटिंग वगैरे आहे. तर मित्रांनो आता काय उशीर झालेला आहे आम्हाला, तर इथे बोटीचे प्राईससुद्धा दिलेले आहे. तर किती ते, तर आपण बघूया आता पुढे आणखीन काय काय आहे ते, कारण उशीर झाला आम्हाला यायला. सनसेट पॉईंटला सुद्धा मस्त आहे मित्रांनो, घोडासवारी आणि इथे चंद्र वगैरे आहे, फुलपाखरू आहे, म्हणजे फोटो विटो काढायला छान. तर नेहाल आणि हर्षितने फोटो काढले, तर वर्णेश सुद्धा वर्णेश मंथननी फोटो काढले आणि सर्वही म्हणजे आम्ही काढले. तर आणि इथे बाजूला म्हणजे पाण्यासारखं म्हणजे एका बोटिंग असतं, ती पाण्यातली मस्त करण्यासारखी हंस आकाराच्या बोटी आहेत, त्याच्यात बसायला आणि पाण्यात जे मस्त अशा मजेशीर बोटिंगमध्ये सवारी करू शकतो.
तर मित्रांनो आता आमची आजची पहिली रात्र इथे आहे, महाबळेश्वरलाच आमची झालेली आहे, कारण इथे आता रात्र झाली आणि आणि इथे जेवणाची आता तयारी मित्रांनो चालू आहे. तर व्हेज जेवण आहे, कारण प्रवासासाठी आम्ही जास्तीत जास्त म्हणजे व्हेजच असतं. तर
काय
जेवणाची तयारी आणि बघूया आता काय बनवतात. कुक आपले गेलेले आहेत जरा बाहेर, तर आल्यानंतर आता सुरुवात होणार.
बाहेर
आणि आता राईस आणि हे वालाची आमटी वगैरे काय आहे ते सांबार ते होणार आहे. तर पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवतो मित्रांनो. तर चला तर मग आता जेवणाची तयारी करतो. तर मित्रांनो आता आपला राईस चालू आहे आणि मामा बनवत आहेत जेवण आणि बाकी आपली हॅपी ग्रुपची सरी तयारी चालू आहे. भाजी वगैरे कटिंग सर्व पाहू शकता. आणि आमटी आहे, आता बघूया आता काय काय बनतंय ते. पूर्ण पापड वगैरे सर्व फ्राय होणार आहे. राईस तर आता आपला तयार झालेला आहे. पापड तळत आहे, त्याने पापड फ्राय चालू आहे. बहुतेक झाली तयारी. काय मामा कुठली भाजी आहे आपली आता सब्जी चालले भाजी काय बनवता?
वालाचे गोला आणि शेंगा आमटी.
आमटी. तर ही आमटी चालू आहे. तर आता कांदा टमाटा फ्राय चालू आहे मित्रांनो. आणि शेवग्याची शेंगा, वालाचे दाणे, त्याच्यात बटाटा सर्व आहे ते आता. आणि पापड बिपड बघितलं तुम्ही आता फ्राय करून झालेला आहे. खास स्पेशल आमचे कुक आहेत.
मंडळी तुमचं झालं तर बाकी काम.
जर मित्रांनो अशा म्हणजे जेवणाची एक टेस्ट वेगळीच असतं, कारण हे जेवण असतं हे ट्रिपचं, हे सर्वांच्या सोबत जेवायला एक वेगळीच मजा आणि उत्साह तो असतो, तो मी तर प्रत्येक वेळी अनुभवतोच. तर जेवण आता बहुतेक आपलं तयार झालेलं आहे आणि बाकी सर्व जेवायला बसलेले आहेत. तर मित्रांनो पाहू शकता, तर खरंच मस्त अतिउत्तम हे असं जेवण ट्रिपचं मजेशीर आहे पहिल्याच दिवसाचं. तर मित्रांनो पहिली आमची पंगत झालेली आहे जेवण आणि आता दुसरी बसलेली आहे. तर आता मी सुद्धा जेवायला जातो, तुम्ही सुद्धा या मित्रांनो जेवायला.
मंडळी जेवण चालू झालेलं आहे.
जेवण चालू आहे, अगदी झाली आहे. तर मित्रांनो मस्त आज महाबळेश्वरचं हे जेवण आहे आणि आज वस्ती आमची इथे मस्त जेवण झालेलं आहे. आमटी आहे, वालाच्या शेंगा आणि त्याची आणि ह्याच्या शेवग्याच्या शेंगा, मस्त आमटी झालेली आहे. आणि जेवण गरम गरम मस्त मामाने बनवलेलं आहे आणि सर्व जेवलो. आणि आता आम्ही आहोत ते बाकी जेवत आहोत.
सध्या ठेवायचं तुम्ही रूम मध्ये, मी नाही, तुम्ही रूम मध्ये झोपवायचा तिथं तुमचे, मग नंतर ती घ्यायला येईल.
तर होता मित्रांनो. तर आता आम्ही सकाळी निघणार आहोत मस्त पाच वाजता. तर पुढचा काय आहे दर्शन वगैरे ते आपण पाहणारच व्हिडिओमध्ये.
जा, थंडी लागते. बर्निश पण येते.
चला तर मग.
तर मित्रांनो आम्ही आता ही रात्री वस्ती इथे महाबळेश्वरला केली आणि इथे रूम वगैरे इथेच आम्हाला मिळाले. म्हणजे भूषणची ओळख होती मित्राची, तर त्यांनी कॉल करून आपल्याला इथे मस्त राहायला सोय झाली. कारण आपल्याला मेन महत्त्वाचं होतं जेवण वगैरे करायला जागा पाहिजे होती, ती आपल्याला इथे मस्त मिळाली. तर तुम्ही पाहिलंच असाल जेवण मस्त जागा होती तिथे जेवण करायला मिळालं आणि पाणी वगैरे पण मस्त सोय होती. तर तिथे जेवण मस्त केलं आणि जेवलं आणि रात्री झोपून सकाळी आता पाचला आम्ही अंघोळ वगैरे करून सर्व निघालेलो आहोत पुढच्या प्रवासासाठी. तर पुढचा आपला प्रवास आहे तो म्हणजे महाबळेश्वर दर्शन. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असाल मॅप्रो गार्डन आणि सनसेट पॉईंट आणि जेवणाचं आपलं जे आता झाले त्याचा व्हिडिओ. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येते. तर मित्रांनो चला तर भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.